शेई गावामध्ये दिनांक 26 जून रोजी रात्री 11च्या सुमारास गणपत अंतू तारमले यांच्या पाळलेल्या जर्मन शेफर्ड या कुत्रीला बिबट्याने हल्ला करून तिच्या मानेला पकडून तिला जंगलात घेऊन गेला. नशिबाने बिबट्या CCTV कॅमेरामध्ये दिसण्यात आला आहे. तरी सर्व ग्रामस्थ मंडळ व बाजूच्या परिसराला विनंती आहे, रात्रीच्या वेळे बाहेर फिरू नका. तरी शहापूर विभागाला विनंती आहे, यावर लवकरात लवकर उपाय शोधावे.